माझ्या भगिनींनो, ज्या माझ्याबरोबर दिल्लीला आल्या होत्या त्यांना माहिती आहे. और राधे, क्या चल रहा है राधे? आइए राधे, गरमागरम पोळी खाइए राधे, आइए राधे. अरे माझा देश स्त्रियांना किती मान सन्मान देणारा. तुम्हाला त्यांना सांगते, जेव्हा मोर्चा नाही असं समजलं तेव्हा सभा झाली. त्याच्यानंतर आम्ही तिथे छत्तीस तास राहणार होतो, कारण रिजर्वेशन परतीचं होतं आणि जाताना स्पेशल बोगी बुक केलेली, येताना ती स्पेशल बोगी होती आमची. मग छत्तीस तास आम्ही तिथे काय करायचं होतं तुम्हीच सांगा. काही जणींनी कमेंट लिहिले, माझे व्हिडिओ वगैरे बघून मज्जा करायला गेलेले. हे बघा, मी तर मेल्यावर पण मज्जा करणार आहे, तुम्हाला सांगते. असं हसत मरणार आहे मी, दुःखी राहत नसते, कारण कोणती गोष्ट स्थायी नसते, ती चोवीस तासात नष्ट होते. म्हणून आपण जास्ती दुःख घ्यायचं नाही. आम्हाला जेव्हा जेव्हा समजलं की आपला मोर्चा कॅन्सल झाला, आम्ही जेवण केलं. मग आम्ही होतो बहात्तर जण. मग आम्ही सगळ्यांना विचारलं की आपण काय करूया, मग इथे काय काय आहे फिरायला, तर एक यात्रेकरू म्हणून आपण फिरायला जाऊ शकतो. तर तिथून आम्ही बस बुक केली, जी आम्हाला स्टेशनवरून आमचे स्थानक जिथे आम्ही उतरतो तिथं न्यायला येते, तीच बस आम्ही बुक केली. तर मग कॉन्ट्रीब्युशन केलं तर कमी पैसे लागतील म्हणून जास्तीत जास्त महिलांना आपल्या आपल्या अंगणवाडीच्या रणरागिणी लीडरनी पाच सहा जणींनी लीडरशिप घेतली. हे बघा, हा व्हिडिओ आहे ना माझ्या मस्त मौला बहिणींसाठी आहे, माझ्या अंगणवाडी सेविका, की दिल्लीत आम्ही केलं काय हा प्रश्न आहे ना. तर याच्या आधीचा व्हिडिओ टाकला, काय झालं आणि आम्ही काय केलं आता. तर आम्ही दे मग सगळ्यांनी ठरवलं, आम्ही मग सगळ्या जमा झालो, एक गाडी केली. सगळ्यात आधी आम्ही म्हणलं आता हा विषय सोडून द्यायचा. खूप चांगला विचार केला महिलांनी तिथल्या, म्हणले आपण जाऊया मंदिराला, इथं खूप मोठे मोठे मंदिर आहे आणि महाराष्ट्रातल्या भगिनी काही काही सारखं येतात का. काही पदाधिकारी आजारी होते, काही पदाधिकारींच्या घरी लग्न होती, काही काही पदाधिकाऱ्यांचे काही प्रॉब्लेम होते, तर त्यांनी आपल्या एरियातल्या महिलांना पाठवलं होतं. जास्ती करून दिल्लीच्या मोर्चाला पदाधिकारी जातात कधी पण, त्यावेळेस सगळ्या महिला होत्या जास्ती. तर त्या महिलां कशाला येतील दुसऱ्यांदा, असा सगळ्यांनी विचार केला, सारखं सारखं येणं होत नाही, आता मोर्चा तर नाही आहे, मग छत्तीस तास काय करायचं. सगळ्यांनी मिळून आम्ही एक बस केली, त्या बसमध्ये आम्ही बसलो. सगळ्यात आम्ही गेलो कुठे, वृंदावनला, जो ओरिजिनल आहे बरं का, ते थ्री डीमधलं नाही. मथुरा गेलो बाहेर, मथुरामध्ये वृंदावन गेलं, तिथून मग बाके बिहारी मंदिर आहे तिथं गेले. किती सुंदर मंदिर आहे, खूप सुंदर. आणि त्याच्यानंतर इथे गेलो प्रेम मंदिर.
बांके बिहारी, वृंदावन, प्रेम मंदिर आणि राधा राधा राधाकृष्ण कृष्ण जन्मभूमी तिथे गेलो. एवढी मंदिरं फिरलं. मग तिथून जवळच ताजमहल होता, ताजमहल बघितला. तिथे आग्र्याचा किल्ला बघितला, खूप सुंदर, खूप मजा आली. तर मला तिथे एक तुम्हाला सांगायचं की माझ्या ज्या भगिनी होत्या ना, त्या जेव्हा मंदिरात गेल्या तर आमच्या सगळ्या तायांना शासकीय दर्जा दे बाबा, देवाला सा सांगड घातलं, परत सरकारला सद्बुद्धी दे आणि आमच्या ज्या रिटायर झालेल्या भगिनी आहेत त्यांना पेन्शन सुरू होऊ दे. सगळ्या भगिनींनी माझ्या स्वतःच्या घरासाठी, स्वतःच्या मुलासाठी तिथे काही नाही मागितलं, फक्त आपल्या अंगणवाडीच्या महिलांसाठी. आणि तिथे खळखळून देवापुढे रडलेले आहेत. तर ज्या बाळगोपाळांना आपण सांभाळतो त्याच कृष्ण भगवानच्या मंदिरमध्ये सगळ्या गेलेल्या आहेत. तर नक्कीच देव आपल्याला पावणार आहे तायांनो, तुम्हाला सांगते. आम्ही मागच्या वेळेस निजामुद्दीनच्या दर्गाला तो पण गेलो होतो. ह्यावेळेस मी एकटे तिथं नाही गेले, तर ह्यांच्याबरोबर मी गेली. मग आम्ही गेलो तेव्हा प्रत्येक मंदिराचं एक वैशिष्ट्य वेगळं होतं. तीच मूर्ती, तोच अवतार, तोच भगवान, पण प्रत्येक मूर्तीचं मूर्तीचं दर्शन वेगळं, बरोबर ना? आता आपण का बोलतो, एक घरात पण कृष्ण भगवानाचे फोटो आहे, मूर्ती आहे, मग वृंदावनलाच का, मथुरेलाच का, प्रेम मंदिरलाच का, कृष्ण जन्मभूमीलाच का, बरोबर ना? त्याप्रमाणे घरात बसून काय होत नाही, मोर्चाला, दिल्लीला, नागपूरला जावंच लागतं, बरोबर आहे का नाही? तर त्याप्रमाणे मग आम्ही गेलो. मग सगळ्या महिलांनी खूप मजा केली. तर तिथे ना मी तुम्हाला एक शिकण्यासारखी गोष्ट सांगते. तिथं आहे ना एवढी वानर सेना आली, एवढी वानर सेना आली, भीती वाटायला लागली बांके बिहारी आणि वृंदावन मंदिर तिथं. पण त्या माकडाकडून, वानर कडून शिकायला भेटलं हो. काय शिकायला भेटतं तुम्हाला सांगते. ते काय करायचे, येऊन सर, कारण थंडी होती तिथे खूप, थंडीत कुडकुडत होते सगळे, टोपी घेऊन जायचे, कुणाचा चष्मा घेऊन जायचे, मोबाईल घेऊन जायचे, तीनच वस्तू. मग त्यांना खायला वस्तू दिली की ते मोबाईल परत टाकायचे, खायला कोणी वस्तू दिली की तो चष्मा खायला दिलं की परत तो आपला टोपी, मोबाईल, चष्मा आणि मोबाईल हे घेऊन जायचे, तर ते परत टाकायचे. मला त्या वानरसेनाकडून शिकायला भेटलं की आपल्याला जोपर्यंत कोणी काय देत नाही आपण त्यांचं परत करत नाही. हे आपल्याला अंगणवाडी सेविका मदतनीसला त्या वानर सेनेकडून शिकायला पाहिजे की सरकार जोपर्यंत मोबदला देत नाही त्याचं काम करायचं नाही. किती वानराला देव डोके असेल, आणि ती लोकं कशी धरायची ती माहिती का वानर सेना? जे मोठे पैसेवाले आहेत, जे खायला देऊ शकतात. गोरगरीब महिला जातो त्या पिशवीत प्रसाद वगैरे घेऊन, त्यांना त्यांनी नाही सतवलं. मी डोळ्यांनी स्वतः बघितलेलं आहे, कारण मंदिरामध्ये आतमध्ये खूप लाईन होती आणि मी बाहेर बसले होते. तर मी सगळं निरीक्षण केलं. एका मंदिरात तीन तीन चार चार तास मी बाहेर बसलेले. आपल्या सगळ्या भगिनी लाईनीत गेल्या होत्या दर्शन करायला. तर तर तिथं मी सगळं ऑब्झर्वेशन केलं की ही वानर सेना कुणाचे वस्तू घेते, जे दोन पैसे देऊ शकतात त्यांना खाऊ घालू शकतात. त्या वानर सेनेला समजतं, पण आपल्या सेविका मदतीला समजत नाही की आपल्याला काही दिल्याशिवाय काम करून द्यायचं नाही. सरकार हे असंच आहे. तर त्या वानर सेनेला माहिती माणसांना काही वस्तू परत दिल्या ह्यांच्या तर आपल्याला खायला देणार नाही, मग त्या मोबदल्यात काहीतरी घ्या. तसेही आपली सरकार म्हणजे खरंच ही वानर आहेत. आपण काय दिलं तरच ते आपल्याला परत देतील, हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे तायांनो. म्हणून सरकारने कामं दिली तर आपल्याला मोबदला काय भेटणार हे बघूनच आपल्याला काम करायचं. मग तिथून आम्ही काय केलं, चार चार पाच पाच प्रवास तास प्रवासात असताना एक एक मंदिरला जायला चार चार पाच पाच तासामध्ये गॅप होता. मग गाडीत अंताक्षरी, डान्स, गाणी, मजा केली आणि एकमेकाचे सुख दुःख विचारले, वाटले, सगळ्यांची मैत्री केली. महाराष्ट्रातल्या खूप भगिनी माझ्या मैत्रिणी झाल्या. म मला सख्या बहिणी पण पाच आहेत आणि पक्क्या बहिणी तर माझ्या दोन अडीच लाख आहेत आणि आता तर चौदा लाखाच्या वरी झालेल्या आहेत माझ्या भगिनी, कारण पूर्ण भारतातल्या भगिनी एकत्र होत आहेत. आणि तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेच आहे की काय झालं मोर्चात, आम्ही काय केलं हे मी तुम्हाला आता सांगत आहे. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून तिथे रात्री जेव्हा मथुरीत गेलो ना, आइये राधे सेवपुडी खाइये, आइये राधे देव पाणी पीजिये आइये. तर माझ्याबरोबर ज्या दिल्लीला भगिनी आल्या होत्या त्या जर व्हिडिओ बघत असेल तर राधे राधे नक्की लिहा. किती स्त्रियांना तिथं मान सन्मान होता आणि प्रत्येक मंदिरमध्ये आपल्या स्त्रियांनी सांगड घातलं की बाबा आमचं चांगलं होते. तिथे खूप थंडी होती तायांनो, जाताना गाडीत थंडी, परत तिथं गेल्यावर गरम गरम पाण्याने आंघोळ केली, जेवणाची सोय चांगली होती, नाश्त्याची सोय होती, खर्च सगळा संघटनेनं केलेला. आम्ही मजेत गेलो, मजेत आलो. त्याच्यानंतर आम्ही आग्र्याला गेलो, ताजमहलसमोर फोटो काढले, सगळं बघितलं, तो किल्ला बघितला, तिथे प्राणी होते, खारुताई मी तर हातावर घेतली, वानरसेना झाली, खारुताई, तिकडे पक्षी वगैरे मोर वगैरे खूप दिसले आम्हाला. आणि निसर्गाच्या सहवासात होतो आम्ही छत्तीस तास आणि खूप मजा आली. आणि बघा चांगलं केलं की चांगलंच होतं. आम्हाला मस्तपैकी हॉटेल भेटलं मथुरेला. तिथं आम्ही सगळ्या आमच्या सुरक्षा होती, झोपलो आरामात आणि सकाळी उठून मग सगळ्या मंदिरात गेल्या. परत आम्ही संध्याकाळी आम्ही दिल्लीवरून आमची गाडी होती मुंबईला, पण आम्ही मथुऱ्याला गेलो.
ताई तायांना तुम्हाला सांगण्यासारखी गोष्ट आहे. मथुरेला आम्ही गेलो, तिथे आम्ही गाडी पकडली, तिथून चढलो. तर आम्ही तिथे आग्र्याचा पेटा भेटतो ना, तर आपल्या आमच्या मैत्रिणी मी सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही स्टेशनवाल्याला सांगा. मग आम्ही स्टेशनमध्ये ते सगळे पेटा जमा केला की आमच्या आतमधल्या भगिनी खरेदी करतील. आम्ही खरेदी केली. काही महिलांनी खूप खरेदी केली, छोट्या छोट्या वस्तू, कृष्ण भगवानच्या इथून ती काय काय असतात ते सगळं खरेदी केलं त्यांनी. आणि मग आम्ही गाडीत चढलो. मग सगळ्या आमच्या आतमधल्या भगिनींनी पे ते पेटा विकत घेतला, कारण आमची स्पेशल गाडी होती, व्ही आय पी कोच होता, म्हणून आम्हाला काय त्रास झाला नाही. आम्ही तिथून चढलो. काही भगिनी आमच्या दिल्लीवरून आल्या आणि आम्ही तिकडून चढलो. तायांना तुम्हाला खरंच सांगण्यासारखी एक गोष्ट आहे. आणि आमच्या संघटनेच्या ज्या भगिनी मागे दिल्लीला राहिल्या होत्या त्यांनी सगळ्यांसाठी जेवण पॅक करून घेऊन आल्या होत्या. मग आम्ही जेवलो. आम्ही अकरा साडे अकराला चढलो मथुरावरून, जेवलो. मग याच्यानंतर आम्ही जेव्हा रात्री जेवलो, झोपलो, आमची गाडी भुसावळला आली. तर तिथं आपल्या संघटनेचे खूप महाराष्ट्रात आलो आम्ही परत. महाराष्ट्राची जेवणाची नाही बरोबरी बाबा, मला तर ते दिल्लीचं पुडी वगैरे म्हणजे तसलं तेलकट त्यांच्या मनाने खूप चांगलं सगळे खात होते, पण मला काय तसं जमत नाही, गळा बसलेला, आवाज नाही. तर मी इथून ज्या भाकरी, चपाती, भाज्या घेऊन गेलेल्या, खूप कुणाला कमी पडत नव्हतं हो. एवढ्या आम्ही पन्नास साठ जणी असताना कुणी बडीशोप काढली की सगळ्याला द्यायचं, कुणी चटणी काढली सगळ्याला द्यायचं. तीन चार भाकरीमध्ये आम्ही ना दहा बारा जणी जेवलो, कारण ते प्रेम होतं एकत्र. हा वेळ घालवणं पण खूप असं कुटुंब निर्माण झालेलं आता ते ते प्रेम. कुणी आपल्या जवळच्याशी, मला माझ्या अंगणवाडीच्या माझ्या मैत्रिणींचा खूप गर्व आहे. का तर अशी एकटी काहीतरी लपून खाईन, एकटी चहा पेन. तेरा हजार पगारामध्ये किती मन मोठं आहे. घ्या सगळ्यांना चहा, केळी घ्या, हे घ्या. आणि ती माझ्या एक भगिनीचं खूपच कौतुक करावंसं वाटतं, तिचं खूप खूप धन्यवाद मनापासनं. तिनं आमच्यासाठी पॅक करून गरमागरम जेवण घेऊन आली सगळ्यांसाठी. एवढे भुकेलो होतो आम्ही, सगळ्यांनी जेवण केलं. स्टेशनवर घेऊन आली, भुसावळ स्टेशनला. आमची रणरागिणी ती रिटायर झाली, तिच्या मूल काकात तिच्या मुलीचं दोघी मायलेकी आमच्यासाठी जेवण घेऊन आलेलं. खरंच तो एवढा क्षण वेगळा होता, कारण तिने असा विचार केला नाही की साठ सत्तर लोकांना किती जेवण लागन. मस्तपैकी डबे पॅक, त्याच्यावर कांदा, खारीची फोड वगैरे इतकं मस्त. आणि सगळे आम्ही मनसोक्त घरचं जेवण जेवलो. छत्तीस आठ तासानंतर बाहेरचं खात होतो.
फळं वगैरे हे सगळं जेवण वगैरे तिथलं पण मला नाही जमत. का जेवण चांगलं असतं पण माझ्या गळ्यात वगैरे असं प्रॉब्लेम होतो. तर सगळं खाल्लं तिथं. आणि ही ही असं कुटुंब आहे का? एक आपण मैत्रिणी वगैरे युनियनमुळे संघटनेमुळे तयार झालो. पूर्ण महाराष्ट्रातल्या पूर्ण जिल्ह्यातल्या मैत्रिणी एकत्र आणि परत देशातल्या, आणि तिथे देशातल्या मैत्रिणी पण आल्यावर एकमेकीबरोबर फोटो घेणे, सेल्फी घेणे, आनंद व्यक्त करणे. अहो बरोबर चहाचा घोट घेतला तरी आनंदच होता आम्हाला. आम्ही सगळ्यांनी सगळ्या भारतातल्या जेवढ्या भगिनी आल्या चहा नाश्ता सगळ्यांनी जेवण एकत्र केलं आम्ही दुपारचं. तो आनंद. रात्री परत त्या भगिनीला खरंच सॅल्यूट आहे, मला नाव नाही तिचं आठवत आहे, पण ते आमच्या भुसावळच्या रणरागिणी ताईंनी आमच्यासाठी जेवण घेऊन आली. मग आम्ही आलो, उतरलो तर आमच्या संघटनेचे सर्व लोक बरोबर होतो. घरी पोहोचेपर्यंत कुणाला कुणाला दोन दिवस, त्याच्या पुढं तीन दिवस लागले पोहोचायला. नास कोणी कुठलं कोणी कुठलं नाशिक. आणि ती उतरताना जी मज्जा होती ना, आधी जे ठाण्याला उतरले मग आम्ही सगळे त्यांना गाणी आणि डान्स करून त्यांना, म्हणजे दहा मिनटं आधी उभा राहतात ना, मग आम्ही सगळ्यांनी गाणी आणि डान्स करून त्यांच्या स्टेशनवर त्यांना उतरलो. मग दुसरं स्टेशन आलं, तिसरं स्टेशन आलं, चौथं आलं, पाचवं आलं, सगळ्या सोडत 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 शेवटी आम्ही उरलो होतो आठ दहा जणी. मग आम्ही ते तर मुंबईला एका स्टेशनवर उतरलो, दादरला. मग तिथून आम्ही साडेचार वाजता सकाळची ट्रेन घेतली, घरी आलो. आणि त्याच्यानंतर माझी जी तब्येत खराब झाली तयार आणि परत ते सुरू झालं, मातृवंदना मातृवंदना. मी तर काय केलं नाही, नाही करणार, जे होईल ते होईल, नाही नोकरी जाते मला माहिती आहे. आणि माझी नोकरी घालवल्यावर कुणाला मी सोडेन का? अजिबात नाही सोडणार, कारण मी कायद्याच्या बाहेर जाऊन काम करत नाही. आणि जेव्हा मला वाटतं महिलांना माहीत नाही, आपल्याला ऑफिस करून ट्रेनिंग मिळाली नाही, कोणीही असं मनाने काहीच उठून काम करू नये. छोटे छोटे आपले मुख्य सेविका आपल्याकडे मोबाईल असतो, जेव्हा योजना येते त्यांना आणि आपल्याला एकत्र येते, मग आपण मिळून करायचे, एकटं का करायचं? काहीतरी कुठून तरी आयडिया काढून आमच्या भगिनी कामं करतात. नका करू जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची ऑफिस करून ट्रेनिंग होत नाही. आता तुमचं प्रोफाईल नाही झालं तर तुम्हाला मातृवंदनाचे पैसे नाही येणार, बरोबर आहे का नाही? तर दिल्लीची अशी मजा होती. मथुरा, दिल्ली, आग्रा असं सगळं आम्ही फिरून परत आपल्या आपल्या घरी सुखरूप आलो. देवाला खूप सांगडं घातलं, नवस केला. आणि त्याच्यानंतर गृहमंत्र्याचा एक व्हिडिओ आलेला आहे, त्यांनी सांगितलं की सव्वीस तारखेला गोड बातमी. शेवटी आपण येऊन त्याच मुद्द्यावर येतो आपल्या वेतनाच्या, बरोबर आहे का नाही? ज्याच्यासाठी गेलो होतो त्याच्यासाठी. तर मोर्चात आज गेले की उद्या लगेच वेतन वाढत नसतं.
आता कसं आहे, जी पाण्यात अचानक अचानक असं आपल्याला वाटतं की ही दरी कोसळली किंवा, पण तो पाण्याचा एक एक बूंद एक एक बूंद एक एक बूंद त्याला रुजत होता आणि मग ते अचानक दरी कोसळली. तर तो पाण्याचा पहिला बूंद जो मारलाय घातलाय तो आपल्या रणरागिणी जुन्या पन्नास पन्नास वर्ष आधीच्या भगिनी आहेत, तेवढ्या मोर्चाला गेल्या, दिल्लीला गेल्या, त्यांनी सुरुवात केली आहे. आता येऊन धाडधाड हातोडा मारणाऱ्या नव्या भगिनींनो जरा लक्षात द्या, जुन्या भगिनी खूप भांडल्यात तेव्हा आपण तेरावर आलो, आता तुम्ही डायरेक्ट तेरावर लागलात, मदतनीस पण डायरेक्ट साडेसात आठवर लागलात. तर थोडा एकमेकांना सांभाळून मिळून राहायचं. शेवटी संघटित राहिल्याशिवाय आपलं काही होणार नाही, कारण आपण सख्या नाही पण पक्क्या बहिणी आहोत, सख्या नाही पक्क्या बहिणी. आणि हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी आणि आम्ही काय केलं दिल्लीला मोर्चा कॅन्सल झाल्यावर याच्यासाठी मी सगळं तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ आवडल्यास पुढे शेअर करीत जा. कधी कधी असंच कामाविषयी बोलण्यापेक्षा असं साधं पण बोलायचं. आणि एवढे फालतू व्हिडिओ बघता मग ह्याच्यामधून काय भेटलं नाही म्हणून मला कमेंट टाकता, तर हे सतराशे साठ व्हिडिओ त्याच्यामधून तुम्हाला काय भेटलं? लगे अकाउंटला वेतन आलं का तायांनो? किती व्हिडिओ बघता, किती सारे यूट्यूब चॅनलवाले अंगणवाडीच्याच विषयी बोलतात. पण मला काय वाटतं, जी अंगणवाडी सेविका आहे, जी यूट्यूबर आहे आणि तिला जी खरी माहिती आहे दुसऱ्यांना नसते, तिच्याकडूनच माहिती घेतली तर ती कळकळीने खरी बोलणार, ती कोणी असू द्या, ती अंगणवाडी सेविका असली पाहिजे यूट्यूबवर व्हिडिओ टाकणारी, कारण तिच्या अकाउंटला पैसे येणार, तिच्या ऑफिसमधून तिला जी आर येणार, तिला सत्य माहिती असणार. आपण माहिती दिल्यावर दुसऱ्यांना माहिती पडते आणि आपल्या माहितीच घेऊन आपल्याकडून ते किती व्हिडिओ बनवतात. कधी कधी माझा आवाज, माझा फोटो, माझा व्हिडिओ टाकून पण व्हिडिओ बन असू द्या, माझ्यामुळे त्यांना काय फायदा होत असला तर होऊ द्या, माझ्या बापाचं काय जातंय. म्हणून आपापसात भांडायचं नाही. आशाचा पगार वाढते ना वाढू द्या, आपली बहीण आहे. सी एच चा पगार वाढते वाढू द्या, आपली बहीण आहे. आपल्या मदतनीसचा वाढते, आपला वाढते वाढू द्या, आपण पण बहीण आहेत. हे बघा, तिचा पगार आपल्याला येत नाही, आपला पगार तिला जात नाही, तर आपल्याला भांडायची काही गरजच नाही. बरोबर आहे का नाही? तर दिल्लीत अशी मजा केली आम्ही सगळ्यांनी, खूप अंताक्षरी खेळलो. शेवटी एवढी मैत्री झाली होती की रडलो एकमेकाला गळा पेटवून, कारण ज्या गोष्टी कुठे सांगता येत नाहीत त्या मैत्रिणीने एकमेकीला सांगितलं. तर मला वाटतं की आम्ही पन्नास साठ जणी ज्या गेलो होतो त्यांनी एकमेकाची घरं वाचवली. आता आमची सर्जरी कधी होणार नाही, कारण आम्ही नाचलो, बागडलो, खेळलो. अशी पिकनिक करायची हो. फक्त असं झालं तसं झालं. मला तर काही काही महिला रात्रंदिवस त्या टी व्हीच्या समोर बसून न्यूजच ऐकतात. काय वेड्यासारखं ते न्यूज ऐकायचं. आता दहा सोशल मीडिया चे चॅनल आहेत आणि हजार न्यूज चॅनल आहेत, ते काय माहिती देतात? हा, एखाद्या एखाद्या पार्टीचं एक चॅनल आहे, एखाद्या नेत्याचं एक पर्सनल चॅनल झालं आहे. आणि म्हणाला तर मीडिया हा समाजाचा चौथा आधारस्तंभ आहे, पण काहीच राहिलं नाही त्याच्यात. मला तर दम नाही वाटत. म्हणून आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळे व्हिडिओ पाठवते. नक्कीच आपण ताई आनंदी राहू, सगळ्यांनी प्रसन्न राहायचं आहे आणि खुश राहा.
जाऊन सगळ्यांसाठी सांगड घातलंय देवाला. त्या नागपूरच्या भगिनी मोर्चाला गेल्या, त्यांनी एकट्यासाठी मागितलं का हो? मग दिल्लीला जाणारा पण सगळ्यासाठीच मागितलं. आम्ही तर पूर्ण देशांच्या भगिनीसाठी मागितलं आहे. विविध भाषा, विविध भेष, पण एकच गाणं आणि एकच रडगाणं. पण हे सरकारला समजावं की सगळ्यांचं जर काम समान आहे तर समान वेतन द्यायला पाहिजे. त्यांनी लवकरात लवकर गुजरात हायकोर्टचा निर्णय मानावा. आणि आम्ही जेव्हा मंदिराला वगैरे फिरायला गेलो, सगळं विसरून एक लहान बाळ होऊन सगळ्या मिळून खेळून फिरून आलो. तसं आपण तुम्ही पण एरियात कधी कधी पिकनिक काढत जा भेट प्रमुखची. आणि कोण कोण पिकनिक काढणार आहे डिसेंबर संपत आला, जरा मला कमेंट करा, मला आनंद होईल. फोटो पाठवा, आम्ही फिरायला गेलेलो. अरे करा मज्जा आहे, जीवन परत येणार नाही. बंगले गाड्या काही बनवलं तरी इथंच सोडून जायचं आहे. जीवन हे असत्य आहे आणि मृत्यू ही सत्य घटना आहे. आपण तिकडे जात आहोत त्या रस्त्याला, काय टेन्शन घ्यायचं नाही. जे चांगलं काम करणार त्याला मृत्यूची भीती वाटणार नाही, आपल्याला नाही वाटत. धन्यवाद सगळ्यांचं. पुढे पुढे व्हिडिओ पाठवा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच माहिती तुम्हाला देण्यात राहणार आहे. धन्यवाद.